आज आपण असा पदार्थ बनवतो जो चटपटीसोबत हेल्दी पण असणार. नमस्कार, Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे दोन लसणाच्या कांड्या आणि तुम्हाला माहिती आहे का, लसूण खाल्ल्याने तब्येत पण कमी होते. मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण, एक चमचा जिरे. इथे मेथीची भाजी निवडून आणि आता ती स्वच्छ धुवून घेत आहे. गव्हाच्या पिठामध्ये घालते हिरवं वाटण, दोन चमचे बेसन म्हणजे डाळीचं पीठ, पाव चमचा ओवा हातावर चोळून घेत आहे. अन्न पचन करण्यासाठी खूपच उपयुक्त. चवीनुसार मीठ, बारीक चिरून मेथीची भाजी घालत आहे. आता यामध्ये टाकते थोडंसं पाणी आणि याचा आता गोळा तयार करून घेते. आपण टाकलेली प्रत्येक गोष्ट हेल्दी आहे आणि नेहमी जसं कणिक भिजवते त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवून घेणार आहे. आता हे मऊ होण्यासाठी थोडंसं तेल टाकते. आता व्यवस्थित गोळा करून ठेवते, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत ते मस्त भिजणार. तोपर्यंत लाटण्यासाठी पोळपाट लाटणं घेते आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवते. यामधून आता छोटासा गोळा घेत आहे आणि तो हातावर व्यवस्थित मऊ करून घेते. आता पोळपाटावर लाटण्यासाठी थोडंसं तेल टाकते, जेणेकरून पोळपाटाला पीठ चिकटणार नाही. आता यावर ठेवत आहे गोळा आणि याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आता पुरी मी कशी लाटणार आहे, जशी नेहमी पुरी लाटतो तशीच, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, ते अगदी टम्म फुगली पाहिजे. मेथीची भाजी म्हटलं की मुलं वाकडं तोंड करतात, जर अशा पद्धतीने केलं तर फस्त होणार. तेल आता एवढं तापून घ्यायचं आहे की त्यामध्ये थोडंसं पीठ टाकल्यानंतर ते अलगद वर आलं पाहिजे. इथे आता पीठ अलगद वर आलेलं आहे. आता मी तेलामध्ये सोडते methi puri आणि त्यावर थोडं थोडं तेल टाकत राहते, जेणेकरून पुरी अगदी टम्म फुगणार. अशाच प्रकारे आपण पालकपुरी, बटाटा पुरी, तुम्ही कधी शेपूच्या भाजीची पुरी खाल्ली का? नसेल खाल्ली तर एकदा नक्की ट्राय करा, ती पण अप्रतिम लागते. इथे आपली तयार झालेली आहे methi puri. आता अशाच प्रकारे मी एक कडक पुरी करून दाखवते, ती पण एवढी चविष्ट लागते. पण काहींना अशी पुरी आवडते तर काहींना कडक. मला विचाराल तर मला मेथीची कडकच पुरी आवडते. आता हे आपल्याला कशाबरोबर खायला आवडते हे आपण ठरवायचं. तुम्ही शेंगदाण्याची चटणी, दही, टोमॅटो केचप कशाबरोबरही खाऊ शकता, पण मला विचाराल तर मला आवडते दह्यासोबत आणि आंब्याच्या दिवसात रसासोबत. आता मी बाकीच्या पुऱ्या लाटून घेते. काही पिठात लाटते तर काही तेलामध्ये, कशातही लाटल्या तर काही फरक पडत नाही. चला तर मंडळी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.